चला, आज आपण गुळांबा बनवणार आहोत. ह्या पहा, कैऱ्या घेतलेल्या आहेत मी, अशा एकदम कच्च्या कैऱ्या आहेत. आता ह्या कैऱ्या आहे ना छान धुवून घ्यायच्या. कैऱ्या धुवून झाल्या ना चांगल्या अशा पुसून घ्यायच्या. त्यात ना पाणी नाही राहिलं पाहिजे बिलकुल, एकदम असा सुका झाला पाहिजे पुसून. बघा, थोडं पण पाणी नाही. हे पहा, कैरी धुवून झाल्यावर मी अशा प्रकारे ना साल काढून घेतलेली आहे कैरीची पूर्ण. साल काढून झाली ना, आता आपल्या ह्या किसनेनी कैरी किसून घ्यायची. ह्या पहा, आपल्या कैऱ्या आहे ना किसून झालेल्या आहेत. हो का, अशा प्रकारे किसल्या गेल्या ते. हा गुळ आहे, 1 किलो गुळ आहे. मी हा अर्धाच घेणार आहे, अर्धा किलो यातला. चांगला बारीक चिरून घ्यायचा. गुळ आपला चिरून झालेला आहे. कढई पण गरम झालेली आहे. आता यात आपण चिरलेली कैरी टाकायची कढईमध्ये. हे पहा, यात मी एक लवंग आणि दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. हे ऑप्शनल आहे, आपल्या आवडीनुसार टाकायचं असेल तर टाकायचं किंवा नाही टाकायचं, नाही टाकला तरी पण चालतं. आता यात आपण गूळ टाकूया. यात आपण आता गूळ टाकलेला आहे, चांगला मिक्स करून घ्यायचा. हे पहा, पूर्ण गूळ आणि किसलेली कैरी मिक्स करून झालेली आहे. जुनी माणसं गुळांबा हा प्रकार जास्त प्रमाणात करायची, पण हल्लीच्या पिढीला आता सध्या जाम, बटर असे वेगवेगळे पदार्थ आलेत ब्रेडबरोबर, चपातीबरोबर खाण्यासाठी. ते देण्यापेक्षा आपण गुळांबा देऊ शकतो आणि पौष्टिक पण शरीराला, जाम वगैरे देण्यापेक्षा. आता आपण 5 मिनिटं यावर झाकण ठेवू आणि 5 मिनिटांनी पाहूया. 5 मिनिट झालेली आहे. एकदा छान हलून परत एकदा 5 मिनिटं ठेवूया आपण. थोडंसं अजून हे दिसतंय, गुळाचं पाणी दिसतंय यात, अजून थोडंसं कमी झालं पाहिजे ते, त्यासाठी आपण एक 5 मिनिटं परत ठेवूया. हे पहा, आपला गुळांबा रेडी झालेला आहे. हे पहा, एकदम छान असा गुळांबा. आता हा आपण काचेच्या बरणीत ठेवायचा. एक वर्षभर हा गुळांबा राहतो छानपैकी. काचेचा किंवा चिनी मातीचा दोन्हीपैकी कोणत्या पण बरणीत आपण गुळांबा साठवू शकतो. एकदम एक वर्षभर छानपैकी हा राहतो. जेव्हा आपल्याला खायचा असेल तेव्हा एखाद्या छोट्याशा काचेच्या बरणीत काढून ठेवायचा 8 दिवसासाठीचा आणि परत झाकून ठेवायची व्यवस्थित बरणी.